Audio Jungle.
मिरज शासकीय रुग्णालय बाळ चोरी प्रकरणी 5 जण दोषी आढळले, चौकशी समितीचा अहवाल सादर, अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांची माहिती. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून बाळ चोरीला गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शासकीय रुग्णालय प्रशासनाकडून शासकीय रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठी यांच्या अध्यक्षतेखाली doctor Vikas Devkare, doctor Deepa Phirke, doctor Ravi Rawal, matron Vandana Shahane यांची ही 5 सदस्यांची चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने 4 दिवस चौकशी करून आज प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याकडे अहवाल सादर केला आहे. यामध्ये 5 जण दोषी आढळून आले आहेत. या अहवालामध्ये सुरक्षा व्यवस्थेवर ठपका ठेवण्यात आला असून शासकीय रुग्णालय व्यवस्था सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांनी दिली आहे. अहवाल प्राप्त झाला असून दिनांक 9 मे रोजी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव आल्यानंतर अहवालानुसार कारवाई करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली. बाळ चोरीला गेल्यानंतर शासकीय रुग्णालय प्रशासन खडबडून जागे झाले. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी रुग्णालयातून शक्यतो बाळ बाहेर घेऊन जाता येऊ नये अशी व्यवस्था करण्यात येत आहे. तपासणीसाठी बाळ बाहेर घेऊन जाताना प्रशासनाचा एक व्यक्ती सोबत दिला जाणार आहे. सुरक्षा रक्षकांची संख्या सध्या 56 असून आणखी सुरक्षा रक्षकांची 36ची मागणी मंजूर, त्यामुळे 25 मंजूर झाले आहेत. खराब झालेले CCTV बदलणे आवश्यक असलेल्या ठिकाणी CCTV बसवण्यात येणार आहेत. पास गळ्यात घातल्याशिवाय प्रवेश दिला जाणार नाही.